पिले पिले ओ मोर जीत्या,
पिले पिले ओ मर नान्या,
अरे यार की है यारी निभानी.
पिले पिले ओ मर जानी.
जित्या,
काय रे?
अरे इकडं लगा.
काय
देव तिकडे तुला दिसतो काही?
काय रे?
अरे मेले, यो शेंदार दिसत नाही वर तुला.
मला आ दिसलं दिसलं मायला शिंदा.
हम्म
अरे तोड गेला का?
तू असं कर, तू काडी शोध, काडी.
नाही, म्या नाही शोध ना, तू शोध, मला लई चढलेली.
त्या मायचं काय माणूस राव.
शोध लवकर आणि तोड.
अशी रे.
तशी जायची, तू लवकर शोध,
अरे काठी,
लवकर शोध की का,
अरे ही पाय. धर.
लवकर तोड. चल आता.
आयस.
अरे तोडत का नाही आजचे दिवस?
अरे थांब जरा. आय.
हे हात लावू नको त्याला, खाली ठेव.
ए जित्या, अरे गप. शेंदार तोडायला ना मी.
अरे नान्या, म्याने बोला, हे बुजगावला बोला. अरे पळ तोड.
अरे जित्या, अरे भुगा बोलत का मायचं मेल्या. चल.
हे हात लावू नको त्याला, खाली ठेव.
मायचं बुजगाव बोलायला लागलं काय? कोण आहे?
मी.
मी मी कोण?
नाव काय तुझं?
नाना.
कोण नाना?
नाना शिंगटे.
काय करतोस?
दारू नाही, दारू दारू रे काय नाही करत, काय नाही करत.
म्हणून चोऱ्या करतोस?
चोऱ्या अजिबात नाही, चोऱ्या अजिबात नाही करत.
इकडे ये, तुला एक गंमत सांगतो. इकडे ये, जरा आणखी जवळ ये.
आणखी जवळ.
हे मडकं काढ. मस्त मज्जा आली की नाही? हा,
आली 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 ती.
तुला गावात मान पाहिजे,
मान
मोठा मान.
मला नानाला मोठा मान हो पाहिजे.
मग जा गावात आणि सांग सगळ्यांना, उद्या गावात पाऊस पडणार आहे, मोठा पाऊस.
हा असं
कोणाची खडी बिडी करायची असतील, काही सुकट ठेवलं असेल तर आवरावं, नाहीतर फार नुकसान होईल.
बर बर हा
कळलं? बड मग.
चल येतो. आज पाऊस पडणार आहे.
काय नाना, आज इकडं कुठं?
काय सरपंच का असं करा? अहो त्यो राजू पैलवान फॅड मारायला गेलाय बाहेर, आणि त्यो गण्या गण्या शेतावर गेलाय, खळ चाललंय ना व.
हा, असं वय मान ठाव नव्हतं.
अहो ठाव नव्हतं वाय तुम्हाला. बरं ते जाऊ द्या सरपंच, असं खराब आहे का माझं? आज जरा पाऊस पडेल असं वाटत नाही का हो तुम्हाला?
येडा की खोडा तू, एवढं कडक ऊन पडलंय आणि कशावर म्हणतो पाऊस पडल? सकाळी सकाळी टाकून आला काय?
अहो तसं नाही सखाराम सरपंच,
मग कस?
अहो आभाळ जरा दिसतंय तसं म्हणून म्हटलं म्या.
आभाळ काय दिसतंय शिंगट्या, तुला काय अक्कल बिक्कल पावसाच्या मागमूस तरी आहे का तुला?
अहो सखाराम, पावसाचा मागमूस नाही म्हणूनच मला वाटतंय की आज जोरकास पाऊस होणार म्हणून.
याचं ढोसक आहे ना, नुसतं उलटच आहे.
अहो
याला सदा उलटच वाटत असत.
अहो
कुणाच्या घरात ताशा वाजंत्री वाजत असत तर हे येड म्हणत कोणीतरी मेलेलं दिसतंय. याच्या नादी नको लागू, चाल वाडीवर जायचंय आपल्याला.
अहो अहो सरपंच खरं बोलायचं.
बाय तिकडं चाल.
अहो सखाराम, अहो अहो सरपंच ऐका ना. अहो मी काय म्हणतो,
आईला आज या नानाचा बेतच पाहतो. नाही खेचला याला तर नावाचा सरपंच नाही. पुढे मेले काय माहिती, याला आणायला पाठवलं, आले नाही अजून.
चल, चल,
आण गाडी त्याला.
कुठे घेऊन चालले? अहो
अरे नाना गाडीच्या तुला कशावरून वाटलं पाऊस पडणार म्हणून? हा
अहो अहो सरपंच मारून काय राहिले? अहो तसं वाटलं मला आज पाऊस पडेल म्हणून.
पण कशावर वाटलं तुला? काय सपान पडलं काय दुष्टांत झाला?
अहो अहो मारू नका. अहो ऐका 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 तर खरं. ते मी असाच एकटा आपला बसलो होतो तर कोणीतरी कानात येऊन सांगितलं मला की आज पाऊस पडणार हाय म्हणून. झालं, पडला म्हटलं तर पडला बरोबर ना पाऊस.
अरे रांडीच्या एवढी मोठी बातमी कळली आणि आम्हाला सांगायची बी नाही. तुला काय अक्कल बिक्कल?
अहो
माझ्या सगळ्या खेळामध्ये चिखल माती झाली ना. आधी सांगितलं असतं सगळं आवरून घेतलं असतं ना.
अहो पहिलेच बोललो तुम्ही.
अरे तुला माहिती होतं पाऊस पडणार आहे, आम्हाला येऊन सांगायचं तरी आम्ही काहीतरी सोयी सुविधा तरी केल्या असता.
अरे जिथे मी कालच बोललो तुला का?
मग मी काय करू?
अहो मग काय करू म्हणजे?
गप्पर बोल नकस वय तिकडं.
अहो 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 मारू अहो मारू नका.
ए याला खेचा रे, आणला पाहिजे याला, आणायला आणायला.
अरे जिथे मारू नका. I I I I का मारू नका रे. I I I I I आयलं लय मारलं राव.
काय मज्जा आहे बाबा एकाची.
अरे बुसगाव ना कोणाची मजा रे. I I I
म्हणजे पाऊस ना गावात.
अरे पडला ना. आय ग लय धुतला राव त्यांनी मला. I I I पडला पाऊस आणखी जोरात जास्त पडला असता जर मी लवकर निघालो नसतो तिथून तर.
ते सोड रे, आता तुला दुसरी महत्वाची गोष्ट सांगतो, ती सांग म्हणजे सगळेच मान देतील तुला.
I I I दुसरी गोष्ट हा असं वय, बोल काय बोलतोस बोल.
तुमच्या गावाचा मास्तर कोण
मास्तर मास्तर त्यो बोडके गुरुजी हाय.
कसा आहे?
अरे मी कधी शाळेत गेलो नाही, पण ऐकून माहित आहे मास्तर लय चावट आहे.
मग बरोबर हाय.
बरोबर काय बरोबर आहे?
तो बोडक्या गावातल्या एका सुंदर तरुण्या मुलीला घेऊन पळून जाणार आहे.
असं काय? पण कोणची बाई?
चंदू नाईक. कोण?
हाय एक असा मी नुसता गर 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 करत गावात हिंडतच असतो.
हा, मग त्याचीच मुलगी.
काय सांगतोस? चंदू नायकाची लेक गावभर ठुमक हिंडायची, गोरी पान शेवग्याच्या शेंगेसारखी. कधी बोललो नाही पण मला बी लय आवडायची. एकदा काय झालं, खूप मस्त दिवस होते ते.
भारी चान्स मारलाय गुरुजीनं.
पण केव्हा जाणार पण?
उद्याच जा गावात, वाढतो की नाही तुझा मान ते बघ. पड आता.
बरं चल. काय ग भागे, तू त्या दिवशी थांबली का नाहीस आणि बोलली का नाहीस बापाला की तू बी माझ्यावर प्रेम करतीस?
काय सांगणार बापाला? तू असा दारू पितो, गावातील कुत्रा बी विचारित नाही तुला. हा, सरकारी नोकरी असती तर विचार तरी केला असता.
सरकारी नोकरी, सरकारी नोकरी का बाजारचा भाजीपाला हाय? तू ते सोड ग, तू आधी हे सांग, तू आज मी माझ्यावर प्रेम करतीस
आता त्याचा काय बी फायदा नाही ना.
का? काय झालं?
कळेल लवकरच.
अय भागी, अगं कुठे चालले? अगं थांब ना. अय अगं असं आहे का? आता तर समजा गावाला कळल आणि मला मान बी देतील गेलो. सरपंच, हो सरपंच, अहो कुठे आहे तुम्ही सरपंच? सरपंच, त्यो बोडके गुरुजी आहे ना व?
त्याच काय?
अहो त्यो लय फाजील माणूस आहे म्हणत्यात.
असेल फाजील, तुला काय करायचंय?
अहो तसं नव, पण बाया बापड्यांचा लय नाद आहे म्हण त्याला.
त्याच्या भानगडी तो निसरेल, तुला काय काळजी?
तसं नाही सरपंच, याला शाळेची काळजी लागली असेल ना.
गावात काही आहे का त्याच्या भानगडी? सगळं विषयीच्या बाहेर. तुला काय काळजी त्याची सोडून दे विषय.
अहो मला एक गोष्ट समजली म्हणून म्हणतो म्या.
अरे गप रे, तुला काय नेहमी नेहमी समजत असतंय.
अहो पहिलं तुम्ही ऐका तर खरं.
हा, बोल काय बोलतो?
त्यो मास्तर बाईला पळून घेऊन जाणार म्हणून मला समजलं.
अरे कोणती बाई?
अहो सकार आमच्या डिटेलवर मला काही ठाऊक नाही बरं, पण जाणार पक्का आहे.
अरे येड्या पळून नेतात त्या बाईलाच, नका बापाला पळून देतील. अरे याच्या नादी लागलं म्हणजे येड्यात निघण्याचं काम आहे. चला नका नादी लागू.
अहो सरपंच खरं बोलायलो मी. अहो सखाराम, अरे सध्या तुझं ऐक ना. अहो सखाराम खरं बोलायलो मी. अहो सरपंच ऐका ना.
ए, अरे चंदू नायकाची पोर पळाली ना. अरे त्या पोरग्या मास्तरा बरोबर पळाली ना चंदू नायकाची पोर. लहान आमरीला घेऊन गेला तो गावाच्या बाहेर.
अ, सरपंच सरपंच, अहो माझ्या पुढे त्या मात्र पळून नेलं, काहीतरी न्याय द्या आम्हाला.
थांबा थांबा, त्या नानाला आणायला पाठवलं पोरांना, येऊन येतील. थांबा. काय इच्छा मुलगी अजून आले नाही. चाल चाल
चल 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 नाना.
अरे अहो, अहो, कुठे घेऊन चालले?
चाल.
अहो, अहो, कुठे घेऊन चालले?
अय नाना, हे काय ऐकतोय?
का हो सरपंच?
तो मास्तर त्या पोरीला घेऊन गेला हे तुला माहित होतं का नाही?
काय? अहो मी कालच बोललो होतो सरपंच, तुम्हीच लक्ष दिलं नाही.
अरे पण चंदू नायकाची पोर हे सांगितलं नाही तू, खरं का नाही?
नाही खरं आहे, खरं आहे.
आणि आजच जाणार आहे असे नाही सांगितले तू, असं सांगितले असते तर काहीतरी हालचाल केली असते आम्ही.
अहो अहो ह्योच खरा मदतगार असणार आहे, नाही तर त्या एकट्याची काय हिंमत होणार की पोरगी पळून घेऊन जाईल.
अरे सरपंच अहो, मला काय बी माहित नाही यातलं, आई शपथ.
मग तुला कसं कळलं रे?
ते मी असाच एकटा बसलो होतो आणि कोणतरी कानातून सांगितलं.
आणि एकदम कोणीतरी कानापाशी येऊन बोलायला असंच ना.
हा असं.
ऐका, त्याला आहे ना हाणला पाहिजे, असा हाणला पाहिजे ना आयुष्यभर लक्षात ठेवी.
अ- अहो अहो
फक्त मुका मार द्या, रगत काढू नका हाणायला.
मेलो मेलो रे, मारलं राव. आई ग, मेलो.
काय मग, आली का नाही मज्जा?
अरे बुसगाव ना कायची मजा रे. I I I I.
वाढला का नाही तुझा गावातला रुबाब?
अरे कायचा रुबाब अन कायचा मानच्या मायला लय धुतला राव. आय ग.
असं होय. अरे तुला आता आणखी एक गोष्ट सांगतो, ती सांग.
मग. अजून गोष्ट आ बाबा.
अरे आज रात्री विठोबाच्या देवळावर दरोडा.
दरोडा, अरे दरोडा नको रे बाबा, दरोडा नको.